एक maratha, छत्रपती शिवाजी महाराज की.
maratha समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली maratha समाज आंदोलन करतोय. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि राज्यसभेचे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ओबीसी प्रवर्गात maratha समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल वक्तव्य करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केलाय, असा आरोप maratha आंदोलकांनी केलाय. या दोन्ही खासदारांच्या वक्तव्यामुळे maratha समाजात तीव्र नाराजगी पसरली आहे, असं आंदोलकांचं म्हणणं आहे. ठाकरेंच्या या दोन्ही खासदारांनी नेमकी काय विधानं केली आहेत आणि maratha आंदोलक त्यांच्यावर का नाराज झालेत, समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. सगळ्याच समाजात जातीय सलोखा असणे ही राज्याची गरज आहे, ही जबाबदारी सरकारची आहे. maratha समाजाच्या मागणीसाठी manoj jarange पाटील झटतायत, पण सगळ्यांनीच जातीय सलोखा टिकवणं गरजेचं आहे, असं म्हणाले खासदार ओमराजे निंबाळकर. संजय राऊत यांनी बोलताना ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. संजय राऊत म्हणाले होते, आरक्षणावरनं राज्यात जो मराठी ओबीसी संघर्ष सुरू आहे तो दुर्दैवी आहे. कोणाच्याही ताटातलं काढून कोणाला देऊ नये, ही शिवसेनेची ठाकरे गटाची भूमिका आहे, असं विधान त्यांनी केलं होतं. या पार्श्वभूमीवरती सकल maratha समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात जोडोमारो आंदोलन करण्यात आले. बार्शीच्या मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने maratha समाजाचे लोक सहभागी झाले होते. आंदोलकांनी दोन्ही खासदारांच्या प्रतिमांना जोडाने मारत आपल्या संतापाला वाट करून दिली. आंदोलनादरम्यान पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला होता, परंतु आंदोलन शांततेत पार पडले. maratha समाजाच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं यावेळेला आंदोलकांनी स्पष्ट केलं. maratha विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापलं असून पुढील काळात सरकार यावर काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.